ठरलं तर मग या मालिकेच्या पॉझिटिव्ह एका अजून भागामध्ये आपल्याला खूप जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता प्रियाचं थोबाड तर पूर्णाजीकडून फुटलंय, पण पूर्णाजीने असं त्या फाईलमध्ये काय वाचलंय की ज्याच्यामुळे प्रियाचं थोबाड पूर्णाजीने फोडलंय आणि मग त्याच्या आतले कागदपत्र कुठे गेले आणि मग पूर्णाजीच्या हातामध्ये आलेले कागदपत्रानंतर प्रियाचं थोबाड फुटल्यानंतर पूर्णाजीने दुसरी काय ॲक्शन घेतली, सगळं सगळं जबरदस्त पॉझिटिव्ह आहे आणि हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे प्रियाने मोठ्या फुशारक्या करत आता मला शाबासकी मिळणार, आता अर्जुन सायलीचं नातं मी सगळ्यांच्या समोर आणणार, आता पूर्णाजी सायलीला हकलून देणार आणि माझी ह्या घरामध्ये सून म्हणून धूम धडाक्यात एंट्री होणार, असे मनसुबे रचत ती फाईल मोठ्या दिमाखात पूर्णाजीच्या हातात दिलेली असते. पूर्णाजी बराच वेळ फाईल वाचते वाचते आणि ह्या मूर्ख मुलीला नक्की काय सांगायचं आहे, या मूर्ख मुलीला या या पेपरमध्ये कुठे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज दिसलं, यावरती प्रिया म्हणते बघितलंच पूर्णाजी, त्यावेळेला मला खोट्यात ह्या चैतन्याने पाडलं, चैतन्याने खोट्यात पाडलं आणि मारे मिरवत मला सगळ्यांच्या समोर तू बोललीस की तू हे काय केलंस, तू कशाला, पण आत्ता ह्याच्यामध्ये सगळे क्लॉज बघ, या दोघांनी वर्षभराचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे क्लॉज केलेत आणि वर्षभराचं सगळं लिहून ठेवलंय. आता तू मला सांग कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय, आता या सगळ्यामध्ये तू या दोघांना काय शिक्षा देशील ते सुद्धा सांग. आता मात्र इकडे अस्मिता खूप खुश होते, अरे वा, म्हणजे तन्वीने करून दाखवलं, आत्तापर्यंत मोठ्या फुशारक्या मारत होती पण आत्ता फायनली तिने हे सगळं करून दाखवलेलं आहे, असा विचार करत मग मात्र आता इकडे अस्मिता जन्माची खुश होते, म्हणजे स्वतःशीच आता मात्र खुश होत अस्मिताने खूप मोठा आता फुशारकी मारल्याच्या आवामध्ये पाहत असते. प्रतापचा जीव वरती खालती होतो, कारण आत्ता आत्ता कुठे त्याने या सगळ्यामध्ये सायलीला मुलगी मानायला सून मानायला सुरुवात केलेली असताना अचानकपणे हा ट्विस्ट आल्यामुळे प्रताप आता विचारच करत बसतो आणि प्रताप म्हणतो, पूर्णाई अगं खरंच आहे का हे, माझा नाही विश्वास, असं काही नसणार आहे, बोल ना पूर्णाई. पण पूर्णाई काही बोलायलाच तयार नसते. पूर्णाई पेपर वाचत असते वाचत असते, प्रिया फुशारक्या मारत असते आणि त्याच वेळेला पूर्णाई उठते. उठलेली पूर्णाई तडक अर्जुन सायलीकडे येऊन पूर्णाई पण ड्रॅमॅटिक आता वळण घेते. वळण घेतल्यावरती ती प्रियाकडे येते. प्रियाला वाटतं आपली पाठ थोपटायला आली आणि मग सायलीची हकलपट्टी करणार म्हणून खुश असलेली प्रिया आता बघ बघ पूर्णाजी तू निर्णय घे, आता काय आहे तो, तू निर्णय घे असं म्हणत प्रिया आता पूर्णाजीला तोंडावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन सायलीला हकलायला सांगते. पण घडतं उलटच, पूर्णाजी मागे वळते आणि एक फाडकन प्रियाच्या थोबाडीत देते. काही कळायच्या आत प्रियाच्या नजरेवर काजवे चमकलेले असतात. हे काय घडलं, आपण असं काय केलं, कशामुळे हे सगळं घडलंय? आता पूर्णाजीचं हे वागणं प्रियाला काही कळतच नाही आणि प्रियालाच काय, सगळ्या सुभेदार फॅमिलीलाच कळत नाही. कळत असतं ते फक्त अर्जुन आणि सायलीला, कारण सगळं केलेलं कारस्थान अर्जुन आणि सायलीचं असतं. यावरती पूर्णाजी म्हणते, ताबडतोब रविराजांना कॉल करा, हिला इथून फरफटत घेऊन जाऊ दे आणि आपल्या मुलीच्या कर्तुती किती खालच्या पातळीलाही उतरले ना हे हिला कळू दे. आता फोन लावा म्हटल्यावरती अर्जुन ताबडतोब लगेचच संधी साधून फोन लावतो. परत पूर्णाजीचा विषय बदलला तर, परत पूर्णाजीने विषय बदलून ओ नको बोलवू म्हटलं तर, प्रियाने गयावया केली तर, म्हणून अर्जुन पटकन फोन लावून मोकळा होतो. कुणाच्याही कळायच्या आत अर्जुन फोन लावून मोकळा होतो. प्रिया म्हणते, पूर्णाई काय झालं, काय बोलतेस तू असं, ही फाईल तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आहे, मी स्वतः पाहिलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तू स्वतः पाहिलीस कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल? अगं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच नाहीये तर फाईल कुठून येईल? यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, तू हद्द केलीस तन्वी, तन्वी तुझ्यावरती मी विश्वास ठेवला, एकदा तुला माफ केलं, एकदा माफ केलं आणि चैतन्याला फोन केला तेव्हा तुला मी सांगितलेलं होतं की तू मला तोंड घशी पडतेस. यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी हिने ना खूप मोठा हे केलाय, आपल्या माझ्या केबिनमध्ये आली होती, माझ्या केबिनमध्ये येऊन हिने चोरट्यासारखं काहीतरी फाईल चोरल्या आणि तुला माहिती आहे का साक्षीला मदत करते ही, साक्षीच्या केसमध्ये महत्वाच्या असलेल्या फाईल चोरल्या, तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवू का सगळ्यांना मी, असं म्हणत अर्जुनने उलटाच गेम केलेला असतो. तिकडे रविराजांना फोन केलेला असतो, इकडे सगळ्यांना प्रियावती चोरीचा आरोप आणलेला असतो, पण खरी गोम आहे तो फाईल बदलली कशी हे सुद्धा आपल्याला कळणार असतं. इकडे सायली मात्र गप्पच बसते. सायली अर्जुन एकमेकांकडे पाहतात आणि आपण फाईल कशी बदलली याचाच विचार करत असतात. इकडे पूर्णाजी चिडलेली असते. ज्या वेळेला अर्जुन धावत पळत बाहेर आलेला असतो तेव्हा त्याला प्रिया कारमधून जाताना दिसलेली असते. त्याच वेळेला प्रियाचा पाठलाग करत आता मात्र अर्जुन आणि सायली हे दोघ जण प्रियाची गाडीचा टायर पंक्चर करतात आणि प्रिया इथेच अडकते. अर्जुन सायली लपून छपून पंक्चर झालेल्या प्रियाच्या गाडीकडे पाहत बसतात. कधी एकदा ही गाडीमधून बाहेर उतरते आणि कधी एकदा पटकन जाऊन आपण फाईल बदलतोय असं होतं. आणि मग कसले मसले पेपर घेऊन अर्जुन आता त्या फाईलमध्ये टाकून त्या फाईलमधले ओरिजिनल पेपर काढून घेण्यासाठी सायलीला बोलवतो. सायलीला सांगतो, एक काम करा पटकन, ती तोपर्यंत मेकॅनिक बघायला चार पावलं लांब गेले, तुम्ही जाऊन पटकन ते कागद चेंज करा. सायली म्हणते, सर पण तिने पाहिलं तर? अर्जुन म्हणतो, हीच संधी आहे, आत्ता पकडलं गेलं तरी चालेल, कारण का चोरावरती मोर झालं तर कोण आपल्याला काय बोलणार नाही, पण सगळ्यांच्या समोर पेपर आल्यावरती मग आपल्याला काहीच करता येणार नाही सायली, हीच आपल्या परीक्षेची वेळ आहे असं म्हणत मग मात्र अर्जुनने धूम धडाक्यामध्ये आता सायलीला पाठवून ते पेपर चोरलेले असतात. पेपर चोरून ते दुसरे पेपर त्या ठिकाणी ठेवून अर्जुन सायली दबक्या पावलांनी आता स्टडी रूमच्या मोठ्या विंडोमधून बंगल्यामध्ये प्रवेश करतात, जेणेकरून आपण उशिरा घरी आलोय, आपण कुठे बाहेर गेलो होतो हे कुणाला कळूच नाही. आणि प्रियाला दणदणीत तोंडावरती आपटायचे आणि या प्रियाचं काम तमाम करायचं असं विचार करत ते कागदपत्र घेऊन दोघं जण घरी येतात. घरी आल्यावरती ड्रामा सुरू झालेला असतो. प्रिया दार वाजवत आलेली असते. मग अर्जुन सायली रूममध्ये जाऊन नाईट ड्रेस घालून छानपैकी तयार होऊन ड्रामाची वाट पाहत खाली आलेले असतात. आता दोघं एकमेकांना इशारा करतात आणि कसं काम तमाम केलं तन्वीचं, आणि म्हणतात बघितलंच पूर्णाजी हा सीसीटीव्ही फुटेज, ही आपल्या ऑफिसमध्ये आलेली, ही साक्षीला मदत करते, ही साक्षीला मदत करते आणि हिनेच हिनेच आपल्या इथल्या फाईल चोरल्यात, विचार तिला त्या फाईल कुठे आहेत आणि ही कसली मसली फाईल घेऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करत आलेली आहे. म्हणजे पूर्णाजी किती हा चीपपणा. आता मात्र प्रिया विचारात पडते, काय घडलं हे सगळं, म्हणजे मी तर फाईल आणली होती, मी फाईल स्वतः तिकडे बघितली होती, मग हे कसं घडलं, कधी घडलं, असं म्हणत प्रिया गडबडते. त्यावरती प्रताप म्हणतो, तन्वी हे तुझी कारस्थानं सोड, खूप झालं आता सगळं. रविराजांना हे कळलं तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. प्रिया म्हणते नाही, बघू पूर्णाची फाईल, असं काय करतेस तू पूर्णाची, अगं नीट वाच ना फाईल, असं म्हणत प्रिया फाईल हिसकावून घेते. धडाधड पाय उघडायला लागते, धडाधड वाचायला लागते. आता मात्र पूर्णाजीला धक्काच बसतो. पूर्णाजी म्हणते, तन्वी काय करतेस तू, काय चाललंय हे तुझं सगळं, असं म्हणत आता मात्र पूर्णाजी प्रियाला जाब विचारते. पण प्रिया मात्र आता गडबडते. तोपर्यंत दार वाजतं, सगळेजण दाराकडे पाहतात, या वेळेला कोण आलं. त्यावरती आलेले असतात रविराज. रविराजांना पाहिल्यावरती इकडे पूर्णाजी म्हणते, रविराजांना फोन पण केला. अर्जुन म्हणतो, तूच म्हटली होतीस ना पूर्णाई फोन करायला, म्हणून मी केला. पण पूर्णाई रागारागात बोलली होती. पण अर्जुनने बरोबर संधी साधत रविराजांना बोलवलेलं असतं. आता रविराज येतात. रविराज आल्यावरती पूर्णाजी घडलेला प्रकार सांगते. रविराज म्हणजे तन्वीला जरा आपल्याला आता समजवायला पाहिजे. बघा, पै मागच्या वेळेला पंढीने माझे कान भरण्याचा प्रयत्न केला की अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, पण त्यावेळेला चैतन्यने मला क्लिअर केलं. त्यावर चैतन्य म्हणतो, हो मी सांगितलं होतं की असं काही नाहीये. यावरती रविराज म्हणतात, मग आत्ता काय झालं आणि तन्वी हे काय डोक्यामध्ये घोळ तुझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं? यावरती पूर्णाजी म्हणते, आत्ता मध्यरात्री तन्वी इकडे आली आणि मला ही फाईल दाखवत म्हणते की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, ह्याच्यामध्ये कसले पेपर आहेत बघा तरी तुम्ही. आणि सगळ्यात हाईट म्हणजे हिने ना अर्जुनच्या केबिनमध्ये जाऊन चोरी केली. रविराज म्हणतात, काय चोरी? यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर आम्हाला कुणालाच विश्वास बसत नाहीये रे, पण न साक्षीच्या केसमधल्या काही फाईल गायब आहेत. आता अर्जुन आपल्या मनाचं घुसडतो सगळं. त्यावरती रविराज म्हणतात, काय? मग यावरती सीसीटीव्ही फुटेज दाखवल्यावरती रविराजांच्या रागाचा पारा चढतो. चिडलेले रविराज पुढचा मागचा कोणताही विचार न करता.
इकडे प्रियाकडे येतात, पूर्णाजीपेक्षा सणसणीत प्रियाच्या थोबाडीत देतात आणि आता तुझं खरंच अति झालेलं आहे. इकडे आता सायली म्हणते, तन्वी अगं दहा वेळा विचार कर, आपण कोणत्या घराण्याशी बिलॉंग करतो आणि हे चोरी तुला शोभत नाही, खोटे आरोप करणं तुला शोभत नाही. रविराज म्हणतात, खरंच माझं रक्त हे असं असू शकतं, प्रतिमाचे संस्कार हे असे असू शकतात, मला तर विश्वासच बसत नाहीये, असं म्हणत ते दुसरी थाडकन थोबाडतात. पूर्णाजी म्हणतात, रविराज जाऊ दे, मी ऑलरेडी तिच्या एक थोबाडीत दिलेली आहे, तुम्ही नका या सगळ्यामध्ये पडू, खरं तर तुम्हाला बोलवून मी चूक केली, तुमचा पण मनस्ताप तुम्हाला झाला. रविराज म्हणतात, नाही पूर्णाई, माझं रक्त असं आहे याच्यावरती विश्वासच बसत नाहीये, मी हरलो, माझे संस्कार हरले, असं म्हणत रविराज आता मात्र पूर्णपणे खचतात. अर्जुन सायलीचा प्लॅन यशस्वी झालेला असतो, फाईल तर मिळालेली असते पण नालायक प्रियाचा खरा चेहरा समोर आलेला असतो आणि या सगळ्यामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे.